रामकृष्ण हरी. आपल्या पंढरपूरच्या विठू माऊलीचं रूप, विठ्ठलाचं रूप डोळा भरून पाहावं असंच आहे. अगदी निरखून जर पाहिलं तर आपल्या विठुरायाच्या हनुवटीवरती एक खळी पडते बघा, आणि हा विठुराया आपल्याकडे पाहून स्मित हास्य करतोय असेच आपल्याला वाटते. जणू आपण त्याच्या दर्शनाला गेलो आणि त्यामुळे त्याला आनंद झालेला आहे, आपला सखाच आपल्याला भेटायला आला आहे, आपले मित्रच आपल्याला भेटायला आला आहे, असा त्याचा आपल्याप्रती आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला दिसायला लागतो. त्या विठ्ठलाची, पांडुरंगाची प्रत्येक गोष्टच खास आहे. दिनांचा दयाळू भक्त काम कल्पद्रुम आणि योगिया दुर्लभ असा हा विठ्ठल आहे. या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशा वालुकमय शिलेची आहे, वाळूच्या शिलेची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार अशी टोपी आहे. याला शिवलिंग असं म्हणतात. म्हणजे आपल्या विठ्ठलाने मस्तकावरती महादेवाला स्थान दिलेलं आहे. विठ्ठलाचा चेहरा, मुख उभट आहे, गाल फुगीर आहेत, दृष्टी समचरण आहे म्हणजे सरळ पाहतो आहे, कानी मकर कुंडले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवरती शिंके आहे. शिंके म्हणजे काय? शिदोरीचं वस्त्र, शिदोरी घेऊन चाललेलं आहे. हृदयस्थानी स्त्रीवत्स लांछन आहे. दोन्ही दंडावरती कडे आहेत, मनगटावरती मणिबंध आहेत. या श्रीविठ्ठलाने आपले हात कटेवरती ठेवलेले आहेत. उजव्या हातामध्ये कमळाचा देठ आहे आणि हा जो हात आहे तो उताना आहे आणि अंगठा खाली येईल असा टेकवलेला आहे. तर डाव्या हातामध्ये शंख आहे आणि श्रींच्या कमरेला तिहेरी मेखला आहे. मेखला म्हणजे काय? कडदोरा. आपण कमरेला गुंडाळतो की नाही, तो असतो कडदोरा, काळ्या रंगाचा कडदोरा. तो श्रींच्या कमरेला आहे आणि तो कसा आहे तर तिहेरी मेखला आहे. छातीवरती उजवीकडे भृगु ऋषींनी लाथ मारल्याची खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत खाली आलेला आहे आणि डाव्या पायावरती मुक्तिकेशी नावाच्या दासीने बोट लावल्याची खूण आहे. अशी ही दगडी विटेवरती उभी असलेली मूर्ती, विठुरायाची मूर्ती अतिशय रूपवान, विलोभनीय आणि नतमस्तक करायला लावणारी अशी आहे. विठ्ठलाच्या कानामध्ये असलेले कुंडल म्हणजे मकर कुंडल, मासे यांची कथा काय आहे ते आपण पाहतो. आता याचं उत्तर पाहिलं तर विठोबाच्या कानामध्ये मासे नाही आहेत तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. जसं महाभारतातल्या कर्णाला जन्मतःच सुवर्ण कुंडल होते, सुवर्ण कवच होते, तसेच या विठुरायाच्या कानामध्ये मत्स्याकार आकाराचे, माशाच्या आकाराचे कुंडल आहेत. आता यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आला आणि त्याच्याकडं पांडुरंगाला देण्यासाठी, उपहार देण्यासाठी काहीच नव्हते. त्याच्याकडं होते मासे, कारण त्याचा तो व्यवसाय आहे मासेमारीचा.
मच्छीमार येतो आणि जो उपहार देणारे त्यात पकडलेले ताजे दोन मासे आहेत आणि बाकी जे म्हणतायत की पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आम्हा सर्वांना, तिथं त्यांना कोणीही येऊ देत नाही. ह्या सगळ्या गोष्टी तिथे चालू आहेत. तेव्हा खुद्द पांडुरंग तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की हा जो कोळी आहे तो जे काही देतोय त्या वस्तूमध्ये तुम्ही का पाहतायत ते मासे आहेत म्हणून, त्याच्याकडे काहीच नाही आहे तरी तो देतोय, या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि मला तुम्ही जे काही भक्तिभावाने देणार आहेत ते मी अत्यंत मनापासून स्वीकार करत असतो, मग ते काही असू द्या, कारण ही संपूर्ण सृष्टी मी चालवलेली आहे, त्यात तुम्ही एकटे नाही आहेत, इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांवरती प्रेम करतो आणि हे प्रेम लहान मोठ्या अशा भेदभावनेत अडकत नाही. असे म्हणून विठ्ठलाने त्याच्याकडून ते दोन्ही मासे घेतले आणि सर्वांना समजलं पाहिजे की विठ्ठलाकडे येणारे सर्व भक्त समान आहेत, यासाठी आपल्या कानामध्ये कुंडलासारखे ते घालून घेतलेले आहेत. आता आपण जर आध्यात्मिक दृष्टीने या गोष्टीकडे पाहायला लागलो तर ध्यानधारणेसाठी मत्स्य कुंडल, कमळ, वीट या सगळ्यांचा संबंध आहे. ही मकराकार कुंडले आपल्याला विकार विसरण्यासाठी सांगत आहेत. ध्यान साधनेद्वारे आपण आपल्या शरीरात असणारे 9 द्वारांपैकी कान सोडून सर्व दारे बंद करू शकतो, परंतु कान बंद करणे हे केवळ निर्विकल्प समाधीमध्येच शक्य असते. आणि मत्स्य हे आपतत्वाचे प्रतीक आहे. आपतत्व म्हणजे काय? पाणी, जल. जोपर्यंत आपण आपतत्वावरती विजय मिळवत नाही तोपर्यंत आपण वायुतत्वापर्यंत पोहोचू शकत नाही आणि वायुतत्वापर्यंत पोहोचल्यानंतरच आपण निर्विकल्प समाधीत जातो, म्हणजे मोक्षाकडे जाणारा आपला दरवाजा उघडतो. आणि यासाठी आपल्याला ध्वनीवरती नियंत्रण मिळवणं आवश्यक असतं, म्हणजे आपले कान बंद करणं आपल्याला सुलभ होत असतो. हेच आपल्याला हे मकराकार कुंडले सांगत असतात. क्लिष्ट आहे की नाही? म्हणून आपल्या पांडुरंगाने आपल्याला हे सोप्या पद्धतीने करून सांगितले की कान बंद करा, तुम्ही सुखी व्हाल. म्हणजे इतरांनी बोललेले अपशब्द, वाईट या गोष्टी ऐकूच नका, म्हणजे तुम्हाला ते ऐकू येणार नाही. कोणी केलेल्या चुगल्या चाहड्या तुम्हाला ऐकू येणार नाही, म्हणजे तुमच्याकडून दुष्कर्म घडणार नाही, तुम्ही सन्मार्गाला लागताल. बघा बरं विठुराय आपली किती काळजी घेतो. छोट्या गोष्टीतून त्यांनी आपल्याला या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. तेव्हा या विठुरायाचा गजर करा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, विठ्ठल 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 विठ्ठल.